नमस्कार, Suvarnas sewing या चॅनलवर आज आपण एक बाहीची डिझाईन कशी शिवायची हे बघणार आहोत. ही डिझाईन दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच ती अगदी सोप्या पद्धतीने कशी शिवायची हे अगदी स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आधी मी अस्तरवर साध्या बाहीची कटिंग करून घेतली आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी कोणत्याही मापाची साधी बाही कटिंग कशी करायची ह्याचा व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. तर सगळ्यात आधी ब्लाऊजचे हातासाठीचे काठ असतात ते आधी आपण कापून ठेवायचे असतात. आता हा काठ या बाहीवर ठेवायचा आणि आपण हे जे एक्स्ट्रा कापड शिलाईसाठी सोडले ते दुमडून तिथं मार्किंग करून घ्यायचं आणि ह्याच्या खाली साधारण अर्धा इंचावर एक सरळ रेषा आखून घ्यायची. काठ कुठपर्यंत येतील हे मोजून झाल्यावर आता ही जी उरलेली बाही आहे तिची उंची मोजून घ्यायची. तुमचे काठ आणि बाही लहान किंवा मोठी जशी असेल त्याप्रमाणे हे अंतर येईल. यानंतर ब्लाऊजचं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर बाहीच्या वरचा प्लीटवाला भाग आपल्याला कटिंग करायचा आहे. ब्लाऊज कापून हे जे कापड शिल्लक राहतं ते मी सरळ कापून घेतले आणि त्याची अशी चार पदरी घडी घालून घेतली. आता या चार पदरी घडीवर आपली जी उंची आली होती ती टाकून ही अशी सरळ रेषा आखून घ्यायची. दोन्ही बाह्यांसाठी अशा पद्धतीने दोन ठिकाणी ही उंची टाकून हे दोन्ही भाग कापून घ्यायचे. पद्धत सोपी वाटली, ह्या व्हिडिओमधून तुमची काही मदत झाली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि पुढे येणारे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या इतर व्हिडिओजच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओज बघू शकता आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही चॅनलला फॉलो करू शकता. त्या दोन्हींच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. या संपूर्ण कपड्याला आपल्याला प्लीट घालून घ्यायचे आहेत. आता शिवण्यासाठी जाऊया मशीनवर. सगळ्यात आधी ही जी बाहीची रुंदी आहे तेवढा आपण काठ कापून घेणार आहोत. हा काठ बाहीच्या उलट बाजूवर असा ठेवायचा आणि त्याला एक शिलाई आणि एक दाबटीप मारून बाहेरच्या बाजूला उलटवून घ्यायचं. पाहिजे तर ह्याला सुद्धा एक टीप मारून घ्यायची किंवा तुम्ही इस्त्रीसुद्धा करू शकता.
हा भाग सध्या बाजूला ठेवूया. यानंतर हा जो बाहीचा कपडा आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा. खालच्या आणि वरच्या बाजूला दोन्ही बाजूला मध्य काढून घ्यायचा. आता एका बाजूने प्लीट घालायला सुरुवात करायची. प्लीट आपण एकाच दिशेने घालणार आहोत. साधारण अर्धा इंच रुंदीच्या प्लीट मी इथे घालतीये. प्लीट घालून झाल्यानंतर हा कपडा आपल्या बाहीच्या रुंदी इतका आहे का हे आधी चेक करून घ्यायचं. साईज मोठी असेल, हा कपडा थोडा कमी असेल तर कधीकधी थोडं हे कमी पडू शकतं. थोडंफार कमी पडत असेल तर अशा वेळी कडेच्या एक दोन प्लीट उसवू शकता. हा भाग असा सुद्धा बाहीच्या आतल्या बाजूला जाणार असतो, त्यामुळे बाहेरच्या बाजूला आपल्याला व्यवस्थित डिझाईन दिसेल. एक दोन प्लीट उसवून मग मी पुन्हा चेक करून घेतलं, हे बरोबर येत आहे. आता सेम खालच्या बाजूला सुद्धा एकसारख्या अशाच प्लीट घालून घ्यायच्या. ज्या दिशेने वरच्या बाजूच्या प्लीट आहेत त्याच दिशेने ह्या सुद्धा एकसारख्या घ्यायच्या आणि ह्याच्यावर इस्त्री फिरवून ह्या प्लीट सेट करून घ्यायच्या. प्लीट्सला मी इस्त्री करून घेतली आहे. आता हा जो तयार पीस आहे तो आधी वरच्या बाजूला सरळ जोडून घ्यायचा. वरती जेवढा बाहीचा भाग सरळ आहे तेवढ्या भागावर हे तात्पुरतं जोडून घ्यायचं. याच्यानंतर खालीसुद्धा एक टीप मारून घ्यायची. हा शिवलेला काठ सरळ करून ही अशी त्याला दुमड घालायची आणि त्याच्यावर टीप मारायची. कपडा उलट करून आपला बाहीचा जसा आकार आहे बरोबर त्याच्यावर टीप मारून घ्यायची आणि हा उरलेला कपडा कापून टाकायचा. यानंतर नेहमीप्रमाणे इतर कोणतीही साधी बाही जशी ब्लाऊजला जोडतो तशीच ही बाहीसुद्धा आपण जोडू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.